आज रणजित निंबाळकर सर यांचा दशक्रिया विधी पार पडला. या विधीला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असलेला बैल बकासुर उपस्थित होता. गेल्या अनेक महिन्यांपासून बकासुर या बैलाचं महाराष्ट्रामध्ये मोठं नाव आहे. बकासुर हा रणजित निंबाळकर सर यांचा आवडता बैल होता. आज सकाळी 10 वाजताच्या सुमारास निंबाळकर सर यांचा दशक्रिया विधी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला बैलगाडा प्रेमींनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या कार्यक्रमाला बकासूर बैलासोबत सर्जा हा बैल सुद्धा उपस्थित होता. बकासूर बैल जेव्हा रणजित निंबाळकर सरांच्या दशक्रिया विधीला आला, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या अनेकांच्या भुवया उंचावल्या व त्या सर्वांनी समाधानही व्यक्त केलं. बकासूर हा निंबाळकर सरांचा खूप आवडता बैल होता. निंबाळकर सर बकासूरला नंदी म्हणूनच हाक मारायचे. आज दशक्रिया विधीनंतर गोडाच्या जेवणाच्या कार्यक्रमातही जेव्हा निंबाळकर सरांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी सुरुवातीला आलेल्या बकासूरला व सर्जाला खाऊ घालूनच आपण प्रसाद घेतला. त्यामुळे निंबाळकर सरांच्या कुटुंबियांचं बैलगाडा शर्यतीवर किती प्रेम आहे, हेच या कृतीतून दिसून येतं.